आता जसे आले तेव्हा लग्नाला पण सर्वांनी या, तेव्हा राग नका म्हणू. चालतंय.
माझं नाव राहुल सूर्यवंशी. माझं नाव राहुल सूर्यवंशी. माझं गाव जर म्हटलं प्रॉपर तर चाळीसगाव तालुक्यातील अलवडे. मी बनोटीला शिक्षण झालं माझं मामाकडे. मामाकडे शिकत असताना खूप मोठा अनुभव आला. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं, भागवत मालखोरे सरांनी जे सांगितलेलं होतं की हा बारावीचं जर म्हटलं तुम्ही, बारावीनंतर तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. सरांचं आठवल्याप्रमाणे परिस्थिती नसताना सुद्धा मी मात दिली. यानंतर मी मामाकडे शिकत असताना मामाचीच मुलगी केली, मामानेच पूर्ण शिक्षण केलं माझं. आणि आज तसं म्हटलं तर माझं स्वतःचं कृषी सेवा केंद्र आहे, ते पण मामाच्या गावात बनोटीत. आज तुमच्या आशीर्वादाने आणि सरांच्या आशीर्वादाने खरंच माझं भविष्य चांगलं आहे. मला एक मुलगी.
माझं डोंगरगाव म्हणून गाव आहे. माझं बारावीनंतर डी एड झालं होतं. डी एड नंतर मी स्पर्धा परीक्षेमध्ये चार मेन्स दिल्या. महाराष्ट्र वन विभाग आणि महामंडळमध्ये माझं सिलेक्शन झालेलं होतं. नंतर मी पुढे एज्युकेशन सुरू ठेवलं. बारावीनंतर डी एड आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर मराठी विषय स्पर्धा परीक्षेला शिकवतो, आजही शिकवतो. आणि माझं ग्रॅज्युएशननंतर पाच वर्षाचा B S L L B L L B course झालेला आहे. सध्या मी ॲडव्होकेट म्हणून डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट जळगाव आणि संभाजीनगर दोघं ठिकाणी काम करतो. माझं लग्न झालेलं आहे. मी हुंडा नाही घेता लग्न केलं आहे गरीब मुलीशी. माझी परिस्थिती चांगली असताना देखील आणि सत्यशोधक सम पद्धतीने लग्न केलेलं आहे. मला एक मुलगा आहे.
आज मी अंगणवाडीमध्ये एक टीचर म्हणून काम करत आहे.
माझे नाव वैशाली वैशाली नारायण कोले. मला पिंपळकोठा गावाला दिलं आहे. माझ्या मिस्टरांचे नाव वैशाली दत्तू पाटील. माझे मिस्टर शेतकरी आहे. मला एक मुलगी एक मुलगा आहे.
माझं नाव छाया विजयसिंग शिंदे. मला वर्ध्याला दिलं आहे. माझ्या प माझं नाव छाया योगेश Patil.
माझे पहिले नाव आशा तुकाराम रोकडे होते. मला निमोऱ्याला दिलेले गावातच. आता आता कै आशा कैलास महाजन. मला दोन मुली एक मुलगा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी मुक्ता ज्ञानेश्वर कराळे, राहणार पळाशी, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजी छत्रपती संभाजीनगर. मी मला तिडक्याला दिलं आहे. तिडक्याचं माझे तिडक्याला मला मुक्ता सो मुक्ता दिलीप शेळके. मला एक मुलगा मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
तायडे, राहणार वर्धा. मला दोन मुले आहेत. गुजरात येथे नवसारी येथे दिले आहे.
मी सोळंके बाला सोळंके बाला, पण मी सध्या पाचोऱ्याला आहे.
माईक जवळ घे, माईक जवळ घे.
मी बारावी नंतरचं दहा बारावी.
नंतर जळगावला डिप्लोमा केला तीन वर्षाचा आणि मुलगा लहान असल्यामुळे मी पुढे पुढे ग्रॅज्युएशन केलं नाही. परत परत तीन वर्षामध्ये मी डिप्लोमा डिग्री डिप्लोमा केला आणि आज माझं स्वतःचं इन्स्टिट्यूट आहे फॅशन डिझायनिंग म्हणून. Thank you. मला एक मुलगा मुलगी.
सीमा ज्ञानेश्वर सोळंके. मला खायद्याला दिलेले आहे. मला एक मुलगा, एक मुलगी आहे. माझे मिस्टर ए बी सी बोर्डमध्ये ऑपरेटर आहे.
निलेश जयस्वाल आहे. मला तुळजापूरला दिलं आहे. माझे दो दोन मुली आहेत.
मी रुपाली मधुकर निकम, राहणार निंभोरा. माझ्या मिस्टरांचे नाव तात्यासाहेब चिंतामण Patil. माझे मिस्टर I T B पीमध्ये एस सी आर्मोरर आहेत. आम्ही शिमलाला राहतो. मी हाऊसवाईफ आहे.
मित्र आणि मैत्रिणींनो, गुरुजन वर्ग, माझे नाव आशा रघुनाथ जाधव. मी तितूर येथे राहत होते. मी बारावीनंतर डी एड केलं. डी एड नंतर परत आपल्या शाळेतच ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. पण काही कारणास्तव मला जॉब नाही करता येते, म्हणून मी आता हाऊसवाईफ आहे. पुण्याला.
नाव योगिता अशोक अहिरे. मी राहणार निंबोऱ्याची आहे आणि मला राहणार पष्टाण्याची दिलेलं आहे. मला मला एक मुलगा, एक मुलगी. शेतीचा व्यवसाय आहे.
सर्व गुरुजन वर्ग आणि मित्रमैत्रिणी, माझे नाव रुपाली हरिदास महाले. मला एक मुलगा आहे. आमचा फुटवेअर हा बिझनेस आहे.
आणि मित्रमैत्रिणींना हे सांगू इच्छिते की त्या या ग्रुपच्या माध्यमातून आपण सगळे एकत्रित आलो आणि त्यामुळे आपण सगळेजण इथं आलो आणि एकमेकांची ओळख झाली सर्वांसोबत. याआधी आपण कोणी कोणाला ओळखत नव्हतो. माझं नाव सीमा भरत बागुल आधीचं आणि माझं लग्नानंतरचं नाव सीमा भगवान माळी. मला गुड्याला दिले आहे आणि माझे मिस्टर शेती करतात, लिंबूचे आंब्याचे व्यापारी आहेत. धन्यवाद.
मी निंबोऱ्याची आहे. मला शिरसुले दिलेले. माझी कंपनी स्टार कंपनीत का सोलर डिस्पॅचला आहे.
यानंतर एक परिचय राहून गेलेला आहे. किरण किरण कळवंत्रे आपला परिचय देईल.
माझं नाव किरण शांताराम Patil. मी माझं गाव डोंगरगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी इथं म्हणजे आठवीपासून होतो शिक्षणाला आणि बारावीपर्यंत इथं शिक्षण घेतलं. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन चिंचोली, तालुका कन्नड या ठिकाणी केलं आणि नंतर एल एल बी केलं जळगावला आणि मी त्यानंतर शेती करतो.
धन्यवाद. यानंतर सर्वांनी आपला परिचय या ठिकाणी करून दिलेला आहे.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी असे रोजच्या गडबडीत हरवून गेलेल्या गोष्टींना पुन्हा नव्याने आठवण. गेट टुगेदर म्हणजे केवळ एकत्र येणे नव्हे, तर आपले अनुभव, तर आपले आनंद आहे. बऱ्याच दिवसापासून आपण एकमेकांना भेटलो नाही म्हणून एकत्र येणे आणि आजचा एन्जॉय करून परत पुन्हा दुसऱ्या दिवशी विसरून जाणे असं नाही. नंतर आपल्या जीवनामध्ये सुख दुःख येत, दुःखात सहभागी होणे आणि आपल्याला होईल त्या समस्या त्यांच्या सोडवणे हा या कार्यक्रमाचा एक उद्देश आहे. मित्रांनो, आजचा जरी सर्वांसाठी आपला एक आनंदाचा दिवस जरी या ठिकाणी असला तरी हा एक कौटुंबिक आपला कार्यक्रम आहे म्हणून सांगायला हरकत नाही. आपल्या आणि एक छाया जी मशिकोट्याची जी छाया आहे, तिच्या पण अल्पवयातच तिचे पती तिला आणि तिच्या मुलांना सोडून गेलेले आहेत. या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण एकत्र आलेलो आहोत हे सांगताना जरी आपल्याला आनंद वाटत असला तरी या दोन बहिणींच्या म्हणजेच त्यांच्या मुलांच्या दूर करणे एवढं जरी आपण केलं तरी या कार्यक्रमाचा आपला उद्देश हा सफल होईल. मी आपणाला सर्वांना विनंती करणार आहे की यानंतर त्या दोन भगिनींच्या मुलींच्या मुलांच्या शिक्षणासाठी आपण काहीतरी करावं आणि आपण करू. सुखदुःखांची देवाणघेवाण हा निखळ मैत्रीचा सार असतो, तरीही अतृप्त त्यांचाच गेट टुगेदर मध्ये पुढाकार असतो, गेट टुगेदर मध्ये पुढाकार असतो. या.
माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, तुम्ही सर्वप्रथम अभिनंदनास पात्र आहात म्हणून तुमच्या सर्वांचं प्रशालेच्या वतीने अभिनंदन करतो. हा कार्यक्रम यशस्वी व्हावा याच्यासाठी तुम्ही जी तारीख निवडली तिचं खरोखर कौतुक करावं असं वाटतं, कारण कालच आम्हाला सुट्या लागतात हे तुम्हाला माहीत होतं असतो आणि म्हणून दोन तारीख सर्व आपल्याला उपलब्ध होतील म्हणून आम्ही तुमच्या विनंती करायचं. मला पोलीस बनायचं नव्हतं पण मी पोलीस झालो. काही एक महिला भगिनी म्हटली की मला शिक्षिका व्हायचं होतं पण मी घरीच आहे. नाराज होण्याचं काही कारण नाही.
या व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब, या प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री माळी सर, उपमुख्याध्यापक श्री दाभाडे सर, पर्यवेक्षक श्री जी सी ढाकणे सर, उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे सर्व आपण उत्सवमूर्ती आमचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, आज खरोखर आम्हाला या ठिकाणी अतिशय आनंद होतो की ही संकल्पना तुमच्या मनामध्ये रुजली.
ही संकल्पना तुमच्या मनामध्ये रुजल्यानंतर तिला प्रत्यक्षात अंमलात आणणं ही फार जिकिरीची गोष्ट आहे. जणू काही आपल्या घरचा एखादा विवाह सोहळा आहे असं कार्य या कार्यकर्त्यांना करावं लागलेलं आहे. अभिनंदन करण्यासारखं आहे की आज चौदा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आणि हा सोहळा आपल्या नयनांनी आपण बघत आहोत, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा तुमचं कौतुक. खऱ्या अर्थाने समाजामध्ये इतर मुलांमध्ये किंवा तुमचे विज्ञान शाखेचे विद्यार्थी असतील त्यांना असं वाटत होतं की इतरांनाही असं वाटायचं की आर्ट फॅकल्टीचे मुलं थोडेसे मागे असतात, पण आणि आज तुम्ही आर्ट फॅकल्टीच्या या विद्यार्थ्यांनी हा योग जुळून आणला, हा सोहळा घडवून आणला, ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून तुमचं पुनश्च कौतुक.